नमस्कार मित्रांनो, Snehal More YouTube channel वरती तुमचं स्वागत आहे. गार्गी, welcome कर सर्वांना. हॅलो, तर आज आपला खूप दिवसातून ब्लॉग येत आहे आणि आजचा ब्लॉग फूडचा असणार आहे. आज मी बनवते चिकन हक्का नूडल्स आणि चिकन क्रिस्पी. तर ती कशी बनवते हे लास्टपर्यंत बघा. आणि यस, तुम्हाला बॅकग्राऊंड वगैरे सर्व नवीन दिसत असेल. आम्ही आता वेगळे राहतोय आणि तुम्हाला हा होमचा पण व्हिडिओ करायचा आहे, पण टाइम भेटत नाहीये. तर नक्की बघा लास्टपर्यंत. गाडू बोल, कीप वॉचिंग. इथे गार्गीची खिचडी रेडी आहे, तिला भरवायचे आणि हे व्हेज हक्का आहेत, आपण त्यांना नॉनव्हेज बनवायचे. इथे मी फोडून ठेवलेलं आहे एक ऑलरेडी. आता हे बघू आता पीस किती येतात. चिकन. तर इथे मी चिकन धुवून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला एक अंड फोडून टाकायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे, त्याची कोटिंग लागायला. कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर आपल्याला मस्त त्याच्यावरती ब्लॅक पेपर टाकायचे. माझ्याकडे ब्लॅक पेपर नव्हतं म्हणून मी ऑर्गॅनो टाकले, आपल्याला ऑप्शन असेल. आणि त्यानंतर मी इथे एक अंड फोडून टाकलेलं आहे. अंड फोडून झाल्यानंतर ते मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण एकजीव झालं की ते 15 मिनिट आपल्याला कव्हर करून 15 मिनटं मॅरिनेट करत ठेवायचे. त्यानंतर इथे मी नूडल्सची तयारी करते. इथे लागणारे व्हेजिटेबल्स मी चॉप केलेले आहेत. कॅप्सिकम, गाजर आणि कोबी आपल्याला लागणार होती, तर ते मी चॉप करून ठेवलेलं आहे. इथे मी चिकन फ्राय करत ठेवलेलं आहे आणि हे आता मी नूडल्स बनवते. इथे भाज्या वगैरे चॉप झालेल्या आहेत. ॲक्च्युली बॅटरी लेवल लो झालेली आहे, तर मी आता चार्जिंगला लावलाय फोन. इथे आपलं चिकन फ्राय झालेले आहे. नंतर सो गाईज, इथे आपले चिकन नूडल्स तयार झालेले आहेत आणि हे फ्राय होत आहे. त्याचे चिल्ली बनवायचे. स्टोरेज फुल झाला, बॅटरी लो झाली, अशा प्रकारे आपले ब्लॉग थांबले. आता हे झालं की चिल्ली करायची.
इकडे मी भाज्या कापून ठेवल्या, त्या चिल्लीची तयारी करून ठेवले. ज्या पॅनमध्ये मी ऑलरेडी चिकन फ्राय केले होते त्यातच मी आता चिल्ली रेडी करते. आता
तुम्ही बघू शकता किती आजूबाजूला पसारा झालेला आहे, खराब झालेला आहे.
येतच नाही थोडंसं.
त्याला प्लीज इग्नोर करा. माझं असंच होतं जेवण करताना.
त्यानंतर इथे तेल तापून झाल्यानंतर मी इथे लसूण, कांदा आणि शिमला मिरची फोडणीला घातलेली आहे आणि चांगलं परतून घेतलेलं आहे. परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी शेजवान चटणी ॲड केलेली आहे, अद्रक लसूण पेस्ट ॲड केलेली. त्यानंतर इथे मी ग्रीन चिली ॲड करते. ग्रीन चिली सॉस ॲड झाल्यानंतर सोया सॉस टाकायचे आणि हे चांगले एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर सॉसेस टाकून झाल्यानंतर आपल्याला टोमॅटो सॉस ॲड करायचे. इथे मी घट्ट व्हायला, जरा थिकनेस व्हायला कॉर्नफ्लॉवरचं पाणी ॲड करते. त्यानंतर इथे चिकनचे फ्राय केलेले चिकनचे पीस होते, ते मी तोडून घेतलेले आहेत आणि ते आपल्याला आता ह्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला ॲड करून मस्त परतून घ्यायचे.
तर फायनली आपली Chicken Chilly झालेली आहे. तुम्हाला दाखवते. इथे आपली Chicken Chilly ready आहे आणि हे नूडल्स आपले इथे रेडी आहेत. तर आता टाइम होता तो मोऱ्यांना कसं लागते ह्याचा. त्यांना मी विचारलं कसं लागते, तर त्यांचं उत्तर नक्की ऐका.
एक नंबर.